परभणी लोकसभा मतदारसंघातून महादेव जानकर यांनी भरला उमेदवारी अर्ज. परभणी लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीच्या वतीने रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना उमेदवारी जाहीर झाली होती. आज महादेव जानकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह उमेदवारी अर्ज भरलेला आहे. यावेळी त्यांच्यासोबत आमदार बबनराव लोणीकर, आमदार मेघना बोर्डीकर, राष्ट्रवादीचे राजेश विटेकर, शिवसेनेचे माजी खासदार सुरेश जाधव हे प्रमुख उपस्थित होते. परभणी लोकसभा मतदारसंघ महायुतीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाला सुटला आहे. असं असलं तरी या लोकसभा मतदारसंघात भाजपची बूथनिहाय ताकद आहे. त्यामुळे महादेव जानकर हे मोठ्या फरकाने निवडून येतील असा विश्वास माजी मंत्री तथा आमदार बबनराव लोणीकर यांनी व्यक्त केला आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या वतीनं महादेव जानकर यांना उमेदवारी मिळाली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात भाजपची प्रचंड ताकद आहे. मी माझ्या जिंतूर सेलू मतदारसंघातून पन्नास हजाराची लीड देणार असल्याचं भाजप आमदार मेघना बोर्डीकर यांनी यावेळी सांगितलं आहे.
हो, आता अर्ज भरला आम्ही. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, आर पी I आणि रासपाच्या वतीने सर्वांनी मिळून आम्ही आज अर्ज भरला आहे. आणि नंतर आता D C M, C M साहेब आणि दोन्ही डी सी एमची पंकजताईची सभा आहे. अडीच वाजता सभा चालू होईल.
आपण उमेदवारी महायुतीतून भरली, काय वाटते निवडणूक कशी होईल?
काय नाही, महायुती भरल्यानंतर जनतेच्या ह्याच्यात आपण दरबारात न्याय मागण्या जातोय. जनता ठरवल काय करायचं ते, पुन्हा दिल्लीला पाठवायचं आणि पुन्हा घरी पाठवायचं, ती जनता परभणीतली जनता ठरवल. जनतेला विनंती करणं आता जवळजवळ आजपासून सव्वीस दिवस आम्हाला वेळ आहे, पंचवीस दिवस वेळ मिळतो. पंचवीस दिवसात जेवढं जेवढं आम्ही चोवीस एकवीसशे पोलिंग बूथ आहेत त्यातपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे निशाणी भेटणार आहे ते महायुतीकडची निशाणी असणार आहे का आपली रासपची निशाणी असणार आहे?
रासपाचे असेल शक्यता करून आता डिक्लेअर करणं योग्य नाही, पण सिट्टी, सफरचंद आणि रोड रोल मागितले, त्या तीन मध्ये एक चिन्ह कुठलं तरी मला मिळेल.
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणाहून लोकसभा लढावा ही प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची इच्छा होती, परंतु भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला आमच्या नेत्यांनी घेतलेला निर्णय मान्य राहील हे नेहमीच आम्ही बोलत आलो आहे. त्याच पद्धतीने आता सुद्धा पूर्ण दोन हजार सत्याहत्तर बूथवरती भारतीय जनता पार्टीचं संघटन हे मजबूत पद्धतीने उभं राहिलेलं आहे आणि निश्चितच महायुतीचे महादेवराव जानकर यांना मोठ्या मताधिक्याने आम्ही या ठिकाणाहून निवडून पाठवू.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, devendrafadnavis, अजितदादा पवार महायुतीच्या वतीनं महादेवजी जानकर साहेबांना उमेदवारी दिलेली आहे.
महायुतीच्या वतीनं आत्ताच आम्ही महादेव जानकर साहेबांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. एकजुटीनं, एक ताकदीनं नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी महादेवजी जानकर यांना आम्ही प्रचंड मताधिक्यानं निवडून आणणार आहोत. सर्व पक्ष महायुतीचे एकत्र करून ही निवडणूक जिंकायची आहे. देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी, या देशाला महासत्ता करण्यासाठी, या देशाचा विकास करण्यासाठी, गरिबी हटवण्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वात ही निवडणूक होत आहे आणि हजार टक्के परभणीची सीट ही महायुतीची निवडून येईल.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.